आदरणीय काशीनाथजी पाटील साहेब.
ठीक आहे, तुझे घे तुझ्या ह्याच्यामध्ये अगरबत्ती अगरबत्ती लाव पहिला, अगरबत्ती लाव.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
कुठे गेला आता?
गावी सर, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. हो, तुम्ही इथे थांबणार आहे, तुम्ही घ्या.
तुमच्या कोण आहे? तुमच्या कोण आहे?
वडिलांना घ्या. वडिलांना घ्या. दीपक, वडिलांना घ्या.
सर या सर.
एक राहिलेला.
मध्ये काका उभे होते तिथे. पास करा. अजय.
वडील त्याला घे सगळ्या.
अरे अरे, काय करू? चला या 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 या. हो. चला या. एवढी आहे का पाण्याचं हे केलं?
डॉक्टर साहेब या.
डॉक्टर डॉक्टरना बोलव.
वा, माझं घर गेले. दाखवा तुमचं काय कसं काय.
ही ओ पी डी आहे. अं, याच्यामध्ये जनरली आपण जे आपल्या तिकडे जे पेशंट येतात ते म्हणजे पी एस सी टाईप आहे. इथे काय इमर्जन्सी वगैरे काय आपण हँडल, पण जेवढे येतील त्यांना आपण इथे सुविधा देणार आहोत. जे पण आता हे एवढ्या दूर चालूच केलेलं आहे, तर याच्यात जे गरीब आहेत, जे तिथपर्यंत येऊ शकत नव्हते, त्या लोकांसाठी ही जी सुविधा एक चांगला उपक्रम आहे आरोग्याचा वसई विरार महानगरपालिका. तर इथे जे पण गरीब आहेत, जे वृद्ध आहे, सर्वांचे इलाज इथे होणार आहेत. जे डायबिटीस, बी पी, शुगर सर्व टेस्ट होणार इथे.
आता मा हे करा ना, तुमचं ब्लड प्रेशर कुठे आहे तुमचं प्रेशर तपासायचं?
हां सर.
टेलिस्कोप आहे ना, बीपी तपासणी.
हां, स्टेथोस्कोप ते आहेत आतमध्ये ठेवलेले सर, आतमध्ये आहेत.
टेलिस्कोप आहे कुठे? आज करा ना, कोणा एक दोन माणसांना, दोन चार लोकांना घ्या.
हो हो.
एक
आणि पाण्याचं काय असेल इथं पाण्याचं?
पाणी आहे आता, उद्या कनेक्शन टाकणार आपण तिथे, वरती टाकी वगैरे लावले.
हां, मग पाणी पहिलं पाहिजे ना.
नाही, आता सध्या बोरिंगचं पाणी देतोय आपण त्याच्यामध्ये.
हां
मी नारंगीला, माझा दवाखाना नारंगीला आहे.
हां,
इथलचे डॉक्टर्स अजून म्हणजे ते अपॉइंट केलेले, ते अजून पोचले म्हणजे हे नाही,
कोण आहे?
ते ऑफिसमधून आता नवीन न्यू न्यू अपॉ न्यू अपॉइंट करतायत ते.
माझा नाही बीपी चेक करेल वा.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
तुझा बीपी काय चेक करा तुम्ही डॉक्टर आहे.
नाही, माझंच करणं पहिलं मी सगळ्यांना काय लोकांचं.
चेअर चेअर कुठे? इथे इथे झोपा सर, तिथे झोपा लागेल, झोपून घ्या.
चेअर चेअर आहे, चेअर आहे, चेअर आहे.
नाही नाही, ब्लड मशीन गेला.
याच्यामध्ये सर हे आहे. सेलचं आहे.
असतील ना, डायरेक्ट असेल ना.
इथे पण तुम्ही काळजी ठेवा उद्याला.
हो हो.
सेल आहे का पण?
एक टेबल लागेल छोटा.
चला आपण सुरुवात करू का पहिला, बरोबर तपासून तर घेऊ.
सर, थोडं ऐसे कर सकते हैं. शुगर आपलं हे आहे का?
शुगर सगळं आहे.
हा, तर डायरेक्ट.
नाही, तेच आहे. अरे ते भाई सुरू आहे, ते करतील ना.
सावकाश सावकाश, काय नाही.
काय आहे ना, पंखे जरा मोठे लागेल.
नाही, तेव्हा दोनच जण असणार ना, ते एवढे जण आहेत म्हणून ते थंड व्हायचं.
हा, नाही होत, खिडकी पण
तेव्हा दोनच जण असणार ना.
हा, दोनच असणार.
त्या टायमाला नाही नाही.
फॅन मोठे घ्यायला लागतील जरा ते.
दोन चालणार नाही ना.
नाही, नाही, याच्यात पण क्वालिटी, हा टेलरच बिल आलाय ना, आपण चांगल्या क्वालिटीचा लावला तर अजून हवा येईल.
तुम्ही देऊन टाका.
हा, इथे एका टायमाला एकच माणूस वाटतं येणार ना. आज दहा लोक आहेत.
हा, त्यांची स्पंदन होतात, त्यामुळे ते जरा जास्त होते.
आज दहा लोक आहेत.
लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट ते अजून यायचे बाकी आहेत आपल्याकडे, ते पण करतील. बाकी होईल.
ते किती दिवसामध्ये चालू होईल?
चालू झालं समजा.
नाही नाही, पण ते सर्व येईल यायला.
अपॉइंटमेंट काही केलेलं, पण आता अजून माझ्या माझ्याकडे कोणी रिपोर्टिंग नाही केलं. हां.
एकशे वीस नॉर्मल. हे का लिहिलंय?
ते तिकडे थांब लोक ते चालू आहे त्यांची त्यांची रेकॉर्डिंग चालू आहे.
बघ ना एकदा.
टाईट आहे ना पूर्ण? टाईट आहे ना?
हम्म. किती झालं?
थांबा एक मिनिट, होते.
मर्क्युरी ते ते जुनंच आहे. हा.
वन थर्टी एटी आहे.
एकशे तीस.
बरोबर आहे ना?
ठीक आहे.
म्हणून मी चेक केलं.
चालू आहे का? मेडिसिन नाही आहे ना चालू तुम्हाला?
हा, आहे.
मेडिसिन मग गोळी घेतली आहे का?
घेतलेली.
हां, म्हणून.
नाही तर एकशे चाळीस पण असते.
हां.
एकशे तीस बरोबर आहे. हा.
टॅबलेट तुम्ही आता मॉर्निंगला घेतली आहे ना, म्हणून ते कमी झालं.
आता घेतली मी. हां.
नको, बंद कर.
डॉक्टर राहणार, नर्स राहणार, फार्मासिस्ट, लॅब टेक्निशियन.
दीपक,
काय आम्हाला
ये ये.
फक्त आपला एक नंबर कुठे आहे? काय मोबाईल नाही ना.
त्यांचा स्टाफ आला पाहिजे.
स्टाफ सगळा आहे.
नाही, ठेव ठेव.
एक मिनिट.
नवीन व्यवस्थित करायचं.
मी इकडे बोललो ते माईकच्या इथे बोला, लांब लांब बरोबर ना, की जरूरत नाही.
हो हो. अ, आयुष्मान आयुष्मान आरोग्य मंदिर अ, बरफपाडाचं हे नवीन अ, दवाखाना ओपन झाला आहे. अ, हा दवाखाना जे इथे गरीब जे म्हणजे जे रुग्ण तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हते, त्यांना खूप लांब अ, प- प्रवासासाठी म्हणजे खूप वेळ लागत होता, त्याच्यासाठी ही एक सुविधा अ, महानगरपालिकेने केली आहे. त्याच्यात आम्ही बी पी, शुगर, अ, बाकी नॉर्मल सर्दी, खोकला, ताप आणि जनरल वा जे काही च- तपासणी आणि त्यांचं चेकिंग होऊन त्यांना आम्ही औषध उप उपचार करणार आहोत. आणि इथे एक डॉक्टर, नर्स आणि बाकी प्रयोगशाळा तज्ज्ञ असतात ते राहणार आहेत. आणि जे पण जे या बाजू या एरियाचे जे लोक आहेत, जे अ, रुग्ण आहेत, ते इथे सुविधा घेणार अशी अपेक्षा करतो मी. आणि हे जी वास्तू बनवली आहे हिचं जे इथे स्थानिक लोक किंवा जे आहेत यांनी पण त्याचा आम्हाला सहभाग किंवा त्यांनी एक चांगलं सहकार्य करायला पाहिजे, कारण ब बाकीच्या ठिकाणी काही गोष्टी घडलेल्या आहेत की ते त्याचे बाथरूम्स वगैरे आहेत, काही ते क दुसरे लोक येतात, तोडून टाकतात, तिकडे वेगवेगळ्या काही ते म्हणजे काहीतरी म्हणजे वेगळ्या गोष्टी होतात, ते नको व्हायला अशी अपेक्षा आहे मला. स्थानिकांकडून सपोर्ट हवा आहे, बाकी काही नाही.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून आयुष्यमान आरोग्य श- मंदिर ह्या मंदिराचा आज ठाणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय काशीनाथजी पाटील साहेब, तसेच ह्या वार्डचे नगरसेवक दिलीप गोवारी, तसेच सहा नंबर वार्डचे गो नगरसेवक विनय पाटील, तसे या पंचक्रोशीतले नागरिक उपस्थित होऊन आज ह्या वास्तूचं ठाणे जिल्हाध्यक्ष काशिनाथ पाटील यांच्या हस्ते उद्घाटन म्हणजे लोकार्पण सोहळा हा इथे संपन्न होत आहे. तरी देखील ह्या पंचक्रोशीतले नागरिक ह्या दवाखान्याचा चांगला लाभ घेतील अशी मी ग्वाही देतो. आणि ह्या स्लम एरियामध्ये असे जवळजवळ आज महा वसई विरार शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळ आठ उपकेंद्र चालू केलेले आहेत. तरी हे आठमधून हे एक पहिलं आहे, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि ह्या पंचक्रोशी लोक ह्या आयुष्यमान आरोग्य मंदिराचा शंभर टक्के उपभोग घेतील अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
थोडा.